सावे साहेब कुठे आहेत? कराड साहेब कुठे आहेत? त्यांनी मला बघितलं नाहीये का? मी आता इथून जाणार नाहीये. मी आता उपाशी टापाशी इथे आंदोलन करणार आहे. मी इथे आता इथून आता उठणारच नाहीये.
काय तुमचं नाव काय ते?
मी दिव्या उल्हास मराठे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करते.
काय नाराजगी काय तुमची?
नाराजगी अशी, मी प्रभाग क्रमांक 20 मधून मी तिकीट मागितलं ओपन महिलामधून, तर त्यांनी एका छोट्याशा कार्यकर्ता, तो कधीतरी येतो, छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला तिकीट दिलं. हे योग्य आहे का? म्हणजे तुमचं वरून नाव नाही आलं. नाव नाही आलं म्हणजे काय? वरती पक्षाला माहिती आहे का याची बायको कोणती? म्हणजे तिने सर्वेमध्ये नाव आलं, सर्वेमध्ये तर नाव माझं पण आलं.
कुठला प्रभाग आहे?
हं? 20 क्रमांक सर्वेमध्ये तर माझंही नाव आलं. आणि 15 दिवसाचा प्रचार करणारी, म्हणजे प्रचार म्हणजे पक्षाचा नाही केला, स्वतःचे नावाचे पॉम्पलेट त्या बाईने वाटले.
काय तुमचं म्हणणं आहे?
ए, अरे.
मी उपोषण करणार आहे. मी उपोषण करणार आहे. मी इथून उठणारच नाहीये. आज महिला कार्य मागच्या वेळेस सुद्धा इतक्या वर्षानंतर निवडणुका मागच्या 15 मध्ये पण असंच केलं त्यांनी.
साहेब बाई.
2015 मध्ये सुद्धा निवडणुका झाल्या, तेव्हा सुद्धा माझा बी फॉर्म आलेला. माझा बी फॉर्म जर पळवत असतील.
नाव परत सांगा तुमचं.
मी दिव्या उल्हास मराठे.
काय म्हणणं आहे तुमचं? काय सांगा ना.
माझं तिकीट कापलंय म्हणजे मला एक म्हणायचंय, कार्यकर्त्या ज्या आहेत त्या नुकत्याच आलेल्या नाहीयेत. एक तर तुम्ही चुकीही करतात, बाहेरच्या पक्षातले लोक घेतायत. त्याच्यानंतर ही जी महिला आहे, ही एकदम छोट्याशा छोट्या कार्यकर्त्याच्या महिला तुम्ही तिकीट दिलंय का? तुम्ही अन्याय करतात. माझ्यावर 18 केसेस आहेत, अजून केसेस आहेत, अजून 3 केसेस अजून बाकी आहेत. मग हे सावे साहेब, कराड साहेब.